लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीसह सासरच्या लोकांकडून होणाऱ्या शारीरिक मानसिक छळाला कंटाळून एका युवा सॉफ्टवेअर इंजिनियरनं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणी मयत युवकाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात पत्नी, सासू, सासरे, मेहुणा, मावस मामा, मामी यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राहुल गणपत थेटे असं मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. त्यांना आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहून आणि व्हिडिओ शूट करून त्यामध्ये संशयितांची नावे घेत आरोप केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. राहुल थेटे हा गिरणारेचा रहिवासी असून तो एकतीस वर्षांचा होता. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत गिरणारे गावात राहणाऱ्या फिर्यादी सरिता गणपत थेटे यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांची दोनही मुलं इंजिनियर असून राहुल हा धाकटा मुलगा होता. दोन हजार एकवीस साली त्याचा विवाह भगूर विजयनगर येथील पल्लवी नंदू हरक हिच्यासोबत झाला होता. लग्नानंतर दोन तीन महिने त्यांचा संसार सुखानं चालला. पल्लवीकडून राहुलला तसेच आईला शिवीगाळ केली जात असल्याचा आरोप करण्यात आला. तसेच ती राहुलला मारहाण देखील करत होती, माहेरी निघून जात होती. सासू सासऱ्यांनी अन्य नातेवाईकांना सुद्धा त्यास धमकावण्यास सुरुवात केल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आलेला आहे. रविवारी पल्लवी राहुल यांच्यात जोरदार भांडण झाले. त्यावेळी पल्लवीनं त्याला मारहाण देखील केली आणि स्वयंपाकही केला नाही. राहुलच्या पश्चात आई, पत्नी, सात महिन्यांचा मुलगा, भाऊ, भाऊजाई असा परिवार आहे. या फिर्यादीवरून राहुलची पत्नी पल्लवी, सासरे नंदू रामनाथ हरक, सासू अनिता नंदू हरक, मेहुणा अंकेश नंदू हरक, पल्लवीचा मावस मामा रामदास शिवदास धांडे, मावस मामी माधुरी रामदास धांडे यांच्याविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राहुलनं आत्महत्येपूर्वी लिहिलेली चिठ्ठी आणि त्या चिठ्ठीत असलेली नावे आणि मोबाईलमध्ये काढलेला व्हिडिओ आणि त्याच्या मोबाईलमध्ये असलेले मारहाणीचे व्हिडिओ हे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. यावरून तालुका पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. चिठ्ठीत मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं म्हटलं आहे. चिठ्ठीत नमूद नावे आणि फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत तपास सुरू करण्यात आलेला आहे, असं पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.